कोपरगाव तालुक्यातील नागरिकांच्या विविध शासकीय कार्यालयातील प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी आमदार आशुतोष काळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आठ सप्टेंबर रोजी सकाळी साडेदहा वाजता तहसील कार्यालयात जनता दरबार भरवण्यात आला होता या दरबारात महसूल विभाग तसंच महावितरण कंपनी संदर्भातील शेतकरी आणि नागरिकांच्या अनेक तक्रारी मांडण्यात आल्या त्यातील बऱ्याच समस्या आमदारांच्या उपस्थितीमध्ये तात्काळ मार्गीही लावण्यात आल्यात याबरोबरच महावितरण विभागाकडून बसवण्यात येणाऱ्या स्मार्ट मीटर संदर्भात निर्माण झालेल्या संभ्रमाबाबत आमदार काळेनी थैट एक्झिक्युटिव्ह इंजिनियर यांना सूचना दिल्या नागरिकांना योग्य माहिती देऊन त्यांचा संभ्रम दूर करण्याच्या सूचना यावेळी आमदारांनी दिल्या आहेत गेल्या काही दिवसांपूर्वी माजी नगराध्यक्ष विजय वहाडन यांनी तहसील कार्यालयामध्ये नागरिकांची होत असलेली आर्थिक लूट यासंदर्भात केलेल्या आरोपांवरही आमदारांनी गंभीर दखल घेतली या आरोपांची तहसीलदारांना स्पष्ट शब्दात सूचना देताना आमदार काळे म्हणाले की जर अशा तक्रारी वारंवार समोर आल्या तर महसूल विभागाचा जनता दरबार नियमित घेण्यात येईल आणि त्याच दिवशी नागरिकांच्या समस्यांचं निवारण करण्यात येईल असा इशारा दिलाय दरम्यान जनता दरबारात आलेल्या नागरिकांनी आपले प्रश्न मोठ्या अपेक्षा मांडले आमदारांच्या पुढाकारामुळे प्रशासनिक अधिकाऱ्यांनी तातडीनं कार्यवाही करण्याचं आश्वासन दिलं तर अनेक तक्रारी जागेवरच निकाली काढण्यात आल्या यावेळी आमदार काळे तहसीलदार महेश सावंत वीज वितरणचे अधिकारी उपस्थित होते या जनता दरबारामध्ये शहर आणि ग्रामीण भागातील नागरिकांच्या अनेक समस्या दूर झाल्यानं नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे याप्रसंगी आमदार काळेंनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली महसूल आणि एमएसईबीच्या बाबतीमध्ये जनता दरबार घेण्यात आला आणि जवळपास त्रेसष्ट अर्ज दोन्ही विभागाचे मिळून या ठिकाणी आलेले मागचा जो जनता दरबार झालेला होता त्याच्यामध्ये शहाण्णव अर्ज आले होते त्याचा अहवाल अजून त्या दोन्ही डिपार्टमेंट शहाण्णव महसूलचे होते, होते। में देने देने जे काही तीस पस्तीस एम एसीबीचे होते त्याचा अहवाल आठवड्याभरामध्ये दोन्ही डिपार्टमेंट देण्यात येईल आणि जे त्रेसष्ट अर्ज आता आलेले आहे पंधरा दिवसामध्ये त्याच्यावर काय कारवाई झाली याचा अहवाल किंवा त्याचं काय म्हणतात त्याला अनुपालन अहवाल त्या ठिकाणी देण्यात येईल आणि आता बीच्या माध्यमातून जे काही स्मार्ट मीटर देण्यात येत आहे आणि त्याच्या माध्यमातून नऊ ते सहा स्वस्त वीज ग्राहकांना मिळणार आहे याचं प्रॅक्टिकल प्रत्येक सोसायटीमध्ये जुनं आणि नवीन मीटर बाजूबाजूला बसून त्याच्यानंतर सोसायटीची किंवा तिथल्या नागरिकांची सहमती घेऊन मग ते मीटर बसवण्याचं विनंती मी या ठिकाणी आपले एक्झिक्युटिव्ह इंजिनियर साहेबांना केलेले त्या पद्धतीने ते करतील आणि लोकांना कुठलाही संभ्रम राहणार नाही मीटरच्या बाबतीमध्ये त्यांचं प्रबोधन करून मग ते मीटर बसवण्यात येईल अशा प्रकारचा निर्णय या ठिकाणी झालेला आहे अनेक अडचणी आहेत ज्या आम्हाला इंडिव्हिज्युअल लेवलला या जनता दरबारमध्ये दोन्ही डिपार्टमेंट पुढे मांडता आल्याने तर त्याचा अर्ज निश्चितपणाने घेऊन त्यांच्या अर्जावर किंवा त्यांच्या अडचणीवर कारवाई झाल्याशिवाय मी काही या ठिकाणी हे करणार नाही त्याच्यामुळे त्याचा अहवाल घेण्यात येईल त्याच्यामुळे कुठल्याही तक्रारदार आणि काही शंका बाळगण्याचं कारण नाही किंवा त्याच्या अर्जावर कुठली कारवाई होणार नाही असं काही मला ठेवू नका त्याचा आपण पाठपुरावा करू एवढं बोलतो धन्यवाद तुम्हाला काही प्रश्न आहे तर विचारा हा आपले वाडणे साहेबांनी जे काही आरोप केलेले होते त्याच्या संदर्भात तहसीलदार साहेब योग्य समज त्यांच्या अधिकाऱ्यांना किंवा कर्मचाऱ्यांना देतील आणि जर कुठे असा प्रकार आढळत असेल तर त्याच्यावर सक्त कारवाई करण्याची सूचना दिलेल्या जर मला अशा प्रकारचं पुन्हा तक्रार आली तर वारंवार महसूलचा जनता दरबार घेऊन नागरिकांचे प्रश्न त्या दिवशी सोडवण्याचा मी त्या ठिकाणी सूचना तहसीलदार साहेबांना करेल मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज कोपरगाव